आता आपलं छान वांग भाजलेलं आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान भाजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि वरची साल काढूया. किती छान भाजले आपलं वांग. आपल्याला फक्त गर काढायचा ह्याचा. ह्याच्यात मी घेतलाय कांदा, थोडंसं तिखट, गरम मसाला, धनाजिरा पावडर आणि हळद. आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत. आता आपण छान मिक्स करूया. हे सगळं मिक्स करायचं आणि थोडं मीठ घालायचं.
अजिबात ह्याला शिजवायचं नाही किंवा काही नाही काही नाही, बिलकुल नाही. आता आपण ह्याच्यात घालणार आहोत चवीनुसार मीठ. आणि खरपूस भाजलेले शेंगदाणे घालणार आहोत आपण. एक तुम्ही साल काढली तरी चालेल, पण मला सालीसकट आवडतात म्हणून मी साल घालणार आहे याची. दिसायलाही छान आणि खायला खूप सुंदर लागतं. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि ताईंनो सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.